चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता कांद्याच्या व्यापाऱ्यांनी आखला या ठिकाणी महाडाव, ज्या महाडावामुळे ते दररोज पाडत आहेत कांद्याचे भाव. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सध्याच्या कंडिशनला जो कांद्याचा बाजारभाव हा वाढायला पाहिजे होता त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा अडसर या ठिकाणी आला आहे व्यापाऱ्यांचा. हो मित्रांनो, जे आपण थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये वाचलं की कांद्याच्या व्यापाऱ्यांचा महाडाव दररोज पाडत आहेत कांद्याचा बाजारभाव. तर व्यापारी कशा पद्धतीनं सध्या कांद्याचा बाजारभाव हा पाडत आहेत आणि कशा पद्धतीनं स्वतःचं संरक्षण याच्या माध्यमातून करून घ्यायचे याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया कळकळीची विनंती करतो की व्हिडिओ हा आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ आपण जरूर या ठिकाणी शेअर करा, कारण कांदा उत्पादक शेतकरी मित्र एकजूट होणं गरजेचं आहे आणि कांदा उत्पादक शेतकरी मित्र जागरूक होणं सध्या गरजेचं आहे. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडला तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि सर्व कास्तकार बांधवांना कळकळीची विनंती की आपली एकी दाखवण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळं येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं आपल्याला मिळत राहतो आणि आम्हाला सुद्धा आपल्याला जागरूक करण्यासाठी नवीन व्हिडिओ तयार करण्याची एक या ठिकाणी जी आहे ती उमेद मिळत असते. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की कांद्याच्या व्यापारी जो आहे तो आपल्याला या ठिकाणी चक्रव्यूहात अडकत आहे. तर कांद्याचा व्यापारी अशा पद्धतीचा महाडाव तयार करत आहे की ज्या महाडावामुळे सध्या कांद्याचा बाजारभाव आपल्याला दबावात दिसतोय. मग कांद्याच्या व्यापाऱ्यांनी आखलेला हा महाडाव कोणता की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा पडत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण कशा पद्धतीनं सावधगिरीची भूमिका घ्यायची आणि कशा पद्धतीनं आपला व आपल्या असणारा कांदा उत्पादक शेतकरी मित्राचा बचाव करायचा हे तुम्हाला समजावून सांगतो. त्यामुळं आपण सर्वांनी व्हिडिओ सविस्तर व शेवटपर्यंत पाहावा हीच या ठिकाणी कळकळीची आपणास विनंती.
तर बघा मित्रांनो, आपण जर बघितलं असेल तर सातत्यानं 4 ते 8 दिवसापासून कांद्याचा बाजारभाव आपल्याला दबावात दिसतोय. काही ठिकाणी 50-100 रुपयांची मंदी सुद्धा कांदा बाजारभावात आली आहे. या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या 8 ते 15 दिवसामध्ये आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये कांद्याची विक्री वाढताना दिसली. मग कास्तकार बांधव कांद्याची विक्री का करत आहेत ते तुम्हाला प्रथम समजावून सांगतो आणि यात व्यापाऱ्यांचा महाडाव कोणता हे तुमच्या लक्षात येईल. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी ज्या आपण रिपोर्ट बघतो त्याच्यामध्ये काय येते की कर्नाटकचा कांदा झाला आता मार्केटमध्ये दाखल आणि इथून पुढे आता कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड घसरण होणार, अशा पद्धतीच्या अफवा व्यापाऱ्यांनी फार पद्धतशीरपणे पेरलं. बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपवर अशा पद्धतीच्या तुम्हाला क्लिप्स दिसत असतील की कर्नाटकचा कांदा आता मार्केटमध्ये आला, आता कांद्याचं काय होणार, आता बाजारभाव प्रचंड घसरणार. आणि ही अफवा आपल्या कास्तकार बांधवांपर्यंत पोहोचली आणि त्यांनी मागचा पुढचा विचार न करता कांदा विक्री ही सुरू केली. आता तुमचं या ठिकाणी काही चुकीचं नाही, कारण कांदा बाजारभाव जर उद्या आणखीन कोसळले तर हाय नाही ते बी नुकसान आपलं होणार. अशा परिस्थितीमध्ये कधीही आपण फक्त बातमी पाहायची नाही, तर त्या बातमीमागचं सत्य आणि तथ्य तपासून घ्यायचं, त्याच्यानंतर आपण रिॲक्ट करायचं असते. सध्या लक्षात घ्या की ही आलेली बातमी कशा पद्धतीने आली की कर्नाटक जे स्टेट आहे ते काय करते की आपण जे म्हणतो की आपल्याकडे कसं राहते, खरीपचा कांदा असतो आणि लेट खरीपचा कांदा असतो. तिथं कसं आहे माहिती आहे का, कर्नाटकमध्ये खरीपचा कांदा असतो पण लेट खरीपचा कांदा नसतो, तिथं अर्ली खरीपचा कांदा असतो. म्हणजे तिथं एप्रिलमध्ये जे आहे तर त्या ठिकाणी कांदा लागवड होत असते. मग जेव्हा जून महिन्यात पाऊस पडतो तो पण रोपं वगैरे तयार झाली असते, तर ही जी रोपं आहेत ती घेतली जातात आणि त्या ठिकाणी लावली जातात. आता झाले कसं यंदाच्या वर्षी की तिथं पाऊस हा त्या ठिकाणी मे महिन्यात चांगला पडला, परंतु जून महिन्यामध्ये जो पाऊस पडायला पाहिजे होता त्यात जवळपास 30 ते 45% त्या ठिकाणी डिफिसिट आहे, म्हणजे कमतरता आहे. याच्यामुळे भलेही तिथं त्या ठिकाणी आपण बघितलं तर लागवड झालेली आहे, लागवड थोड्याफार प्रमाणात मागच्या वर्षीपेक्षा वाढलेली सुद्धा आहे, परंतु एंड रिझल्टमध्ये तिथलं उत्पादन मात्र म्हणावं तसं नाही, ते 30 ते 40% घसरण्याची शक्यता आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन कशी आहे की मागच्या वर्षीपेक्षा कर्नाटकचं अर्ली खरीपचं उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. बरं, कर्नाटकमध्ये पूर्ण वर्षभरात कांद्याचं उत्पादन किती होतं हे पण समजून घ्या. भारताचं कांदा उत्पादन जे आहे ते जवळपास 320 ते 330 लाख मेट्रिक टनच्या आसपास आहे. याच्यात कधी 5-10 लाख मेट्रिक टन प्लस किंवा मायनस होऊ शकते.
आता याच्यामध्ये बघितलं तर कर्नाटकचं जे त्या ठिकाणी असणारं एकंदर वार्षिक उत्पादन आहे तर ते जवळपास जाते एक कधी 25 लाख कधी 26 लाख, म्हणजे एक 25 लाखाच्या प्लस मायनस मेट्रिक टनच्या आसपास असते. ओव्हरऑल जर आपण या ठिकाणी विचारात घेतलं तर हे जे उत्पादन आहे 320-300 लाख मेट्रिक टन भारताचं आणि त्याच्यामध्ये कर्नाटकचं जे उत्पादन समजा 25-26 लाख टनांचं म्हणजे मेट्रिक टनांचं, तर याच्यामध्ये बघितलं तर हे उत्पादन एक तब्बल 7 ते 8% असं खूप मोठा याचा इश्यू नाही. त्याच्याबरोबर महत्त्वाचा मुद्दा काय आणखीन की कर्नाटकचा कांदा हा वर्षभराचं एवढं उत्पादन आहे. अर्ली खरीपचं उत्पादन किती असणार आहे 5-6 लाख मेट्रिक टनांचं, 5-6 लाख मेट्रिक टन जे उत्पादन त्याच्यामध्ये एक अशा पद्धतीचा कांदा आहे की जो कांदा फक्त त्या ठिकाणी दक्षिण साईडलाच वापरत येतो किंवा ते एक्सपोर्ट केला जातो. तर हा रेड रोज कांदा जो आहे तो असतो आणि त्याच्यामुळे तिथलं ते उत्पादन बाद झालं, त्याचा काही उपयोग नाही. तर त्याच्यामुळं लक्षात घ्या की मला काय म्हणायचं आहे की कर्नाटकचा कांदा येणार याचा फक्त बाऊ केला जातोय आणि पद्धतशीरपणे ही बातमी त्यांनी पेरली. त्यांचं हॅट्स ऑफ टू देम, त्यांना त्यांचं कौतुक करायला पाहिजे की मुठीवर मोजण्या इतके व्यापारी या ठिकाणी आपल्या असणाऱ्या समुद्र एवढ्या कास्तकार बांधवाला किती सहजपणे फसवतात बरं. तर अशा परिस्थितीमध्ये आपण अजिबात फसायचं नाही आणि अजिबात घाई गडबडीत कांदा विक्री करायचं नाही, कारण सगळं सत्य तुमच्या समोर या ठिकाणी पद्धतशीरपणे मांडलं. जिथं आपल्याला आवश्यकता आहे एवढ्या मोठ्या कांद्याची तिथं आहे त्यांच्याकडे असणार, म्हणजे जिथं बकेटभर भारताचं पाणी आहे तिथं त्यांचं तांब्याभर पाणी, त्यातही त्याच्यामध्ये 100 मार्ग. तर याचा खूप मोठा परिणाम भविष्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती होताना दिसणार नाही. याच्यामुळे व्यापाऱ्यांचा हा जो महाडाव आहे कांदा भाव पाडण्याचा, तर याच्या असणाऱ्या संपूर्ण चक्रव्यूहात अजिबात फसू नका आणि अजिबात घाई गडबडीत सध्या कांदा विक्री करू नका, कारण आपल्या पाशी असणारा जे 24 कॅरेटचा कांदा आहे तो पितळच्या भावात सध्या विक्री करू नका, म्हणजे आपलं सोनं पितळच्या भावात अजिबात विक्री करू नका. कांद्याचं भविष्य बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाल्यावर कसं पलटते तुम्ही बघून घ्या. तर ही होती तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की व्यापारी कशा पद्धतीनं आपल्या चक्रव्यूहात अडकवू शकतात, तर त्यापासून कसं स्वतःचं संरक्षण करायचं. मला वाटते व्हिडिओ आपल्या मनापासून आवडला, त्याच्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.